नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत सांबारवडी. सांबारवडी बनवण्यासाठी आपण एक जुडी कोथिंबीरची निवडून घेतलेली आहे. तीन कांदे, शेंगदाणे बारीक कूट केलेला आहे, खोबरं किसून घेतलेले, तीळ आहे दोन चमचे, खसखस एक चमचा, मैदा एक वाटी, बेसन पीठ एक वाटी, गव्हाचं पीठ एक वाटी, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लिंबू आहे, एक चमचा साखर आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, मोहरी आहे, धना पावडर आहे, हळद पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि तेल. आपण आता कोथिंबीर निवडून घेतलेली, ती आता आपण एक सारखी बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरमध्ये जास्त काड्या नाही घ्यायच्या आहेत, पुढचा पुढचाच पाला घ्यायचा आहे फक्त, आणि ती एकसारखी बारीक चिरून घ्यायची. आपली कोथिंबीर कापून झालेली, आपण आता ती स्वच्छ धुवून घेऊ. आधी एक पाण्याने धुतली, आता परत दुसऱ्या पाण्याने स्वच्छ धुवायची. आपण कोथिंबीर धुवून सुकायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. त्यासाठी आधी आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. असा एकसारखा कांदा बारीक चिरायचा. आपण आता कांदा बारीक चिरून झालेला आहे. आपण आता हिरवी मिरची पण बारीक चिरून घ्यायची आहे. आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ते खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. आल्याबरोबर लसूण पण घ्यायचं आहे, त्या दोन्हींची पेस्ट करून घ्यायची खलबत्त्यामध्ये. आपलं आलं लसूण ठेचून झालेले आहे, आपण आता ते काढून घेऊ डिशमध्ये. हे पहा, आपण आता कांदा हिरवी मिरची चिरून ठेवलेली आहे, आलं लसूणची पण पेस्ट करून ठेवलेली आहे. आपण आता पीठ भिजून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेले, मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे. पण आता गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि मैदा एकत्र घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहे, एक चमचा लाल तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि याच्यामध्ये आपण चार चमचे कडकडीत तेलाचं मोहन केलेले ते टाकून घेणार आहे. आता तेल गरम असल्यामुळं आपण हे चमच्याने आधी मिक्स करून घेणार आहे. आपण तेलाचं मोहन टाकल्यानंतर पीठ एकसारखं एकत्र एकजीव केलेले, आपलं पीठ मस्तपैकी छान तयार झालेले आहे. त्याचं असं पण गोळा तयार होतोय. आता आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहे.
हे पीठ आपल्याला जास्त सैल भिजवायचं नाही, घट्टच ठेवायचे जरा. हे पहा आपलं पीठ मळून छानपैकी तयार झालेले. हे पहा कोथिंबीरच आहे, दुसरं नाही काही. हे पहा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आपलं पीठ भिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. आता तीळ थोडेसे भाजून घेणार आहे, कारण आपण शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे, खोबरं किसून घेतलेले. खोबरं भाजल्यानंतर त्याचा चुरा होतो. तीळ थोडेसे आपण भाजून खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेणार आहे. भाजून झालेले आहेत, आपण आता ते वाटीमध्ये काढून घेऊ, नंतर खलबत्त्यात थोडेसे कुटून घेऊ. कढई तापलेली आहे, आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ थोडं. आपलं तेल तापलेले, आपण आता मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडलेली आहे, आपण आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची छानपैकी परतून घ्यायची आहे. मिरची परतून झाली, आपण आता कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला एकदम असं छान त्याचा पाण्याचा अंश <coughs> नाहीसा होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आपण आता आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ती पण तिचा कच्चापणा दूर होईपर्यंत परतून घ्यायची चांगली. लसूणची पेस्ट परतून झालेली, आपण आता त्याच्यामध्ये खसखस टाकणार आहे. खसखस नंतर आपण एक वाटी किसलेलं खोबरं टाकणार आहे. खोबऱ्यानंतर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट, तीळ ओबडधोबड कुटून घेतलेले, आलं लसूणची पेस्ट, कांदा, खोबरं, शेंगदाणे, तीळ हे व्यवस्थित परतून झालेले. आपण त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहे, एक चमचा लाल तिखट टाकणार आहे, एक चमचा धना पावडर टाकणार आहे, चवीनुसार मीठ. त्याच्यावर आपण एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. आता हे सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचे. आता हे परतून झालेले छानपैकी. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे. आपण पूर्ण कोथिंबीर लगेच टाकायची नाही, आधी थोडीशी टाकायची, तेवढी परतून झाल्यावर परत आपण थोडीशी टाकणार आहोत त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये कोथिंबीरचा वापर आपण जास्त प्रमाणात केलेला आहे. राहिलेली कोथिंबीर आपण टाकून घेणार आहे. आपल्याला कोथिंबीर टाकल्यानंतर जास्त परतायचे नाहीये, फक्त एकत्र करून घ्यायचे एकसारखं. ही एक चमचा साखर काढलेली होती आपण, ती पण टाकून घेणार आहे. ती कोथिंबीर टाकल्यानंतर छानपैकी वाफ भरलेली आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. काही तापायला ठेवलेली आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. आपलं तेल तापेपर्यंत आपण तिकडे त्या वड्या तयार करून घेऊ. पिठाचा गोळा घ्यायचा, तो चांगला हातावर मळून घ्यायचा, पिठात बुडवून घ्यायचा आणि मग लाटायचा. नंतर त्याला आपण हे मस मीठ मसाल्याचं पाणी तयार केलेले ते लावून घ्यायचे. नंतर हे तयार केलेलं सारण भरायचे. सारण भरल्यानंतर ही बाजू इकडची इकडे दाबायची, ही बाजू इकडे दाबायची अशी, आणि नंतर ही त्याच्यावर टाकून गोल रोल तयार करून घ्यायचं. इथे सुटू नये म्हणून इथं परत थोडं पाणी लावून चिटकून घ्यायचं. अशा प्रकारे आपली वडी तयार झाली.
स्टार्ट.
तेल तापलेले आपण आता वड्या केलेल्या तळायला ठेवून घेऊ तेलामध्ये. हे पा तेलामध्ये अशा मस्तपैकी तळून घ्यायच्या आहेत. खालची बाजू झाल्यानंतर पलटी मारून वरची बाजू तेलामध्ये करायची. आपल्या वड्या छानपैकी तळून झालेल्या आहेत. आपण आता त्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा छानपैकी आलेला आहे, कलर पण मस्त आलेला आहे, तळून पण छान झालेले आहेत. आपले पदर पण सुटलेले नाही आहेत. आपण आता बाउलमध्ये ट्रेमध्ये काढून घेऊ. आपली सांबारवडी तयार झालेली आहे. बघा कशी वाटते तुम्हाला. आपण ट्राय करून बघून करू शकतात. आवडल्यानंतर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.